काही अर्थ मित्रांनी आपल्याला सपोर्ट केला होता अदृश्य उपस्थित करी गांवों गांवों में सर्व सम्मान पदाधिकारी धोखे प्रतिनिधि उपस्थित तंगानी भगी सर्वप्रथम तो मी प्रथम कर भी आपके समर्थन मस्तक हो तो आपके सर्वांश से हमारा है तो ये ने स्वतःचा जे काही व्यवसाय असेल कामधंदे असतील रोजीरोटी असेल ते सर्व सोडून महायुतीच्या खरं म्हणजे पाच वर्ष जवळपास चोवीस तासांच्या पैकी पंधरा अठरा तास आपण सर्वजण जनतेमध्ये असतो जनतेच्या सुखदुखामध्ये आपण सर्वजण सहभागी असतो परंतु निवडणूक की त्या प्रक्रियेला आपल्याला सर्वांना प्रत्येक सामोर जावं लागत प्रचाराच्या दरम्यान विरोधकांनी काही खोटे अफवा पसरवल्या सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एक कृत्रिम वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला कदाचित आपल्यापैकी अनेकांना काही परंतु वाटत होता परंतु मला विश्वास होता मालेगाव मालेगावची आपली जी जनता आहे ती जनता प्रत्येकाला ओळखते गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या पासून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर जनता जनार्दन निर्णय करेल हा मला विश्वास होता आणि तो विश्वास आजच्या या निकालाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या जनता जनार्दन बाड माफ्रे परतपेक्षा दाखवून दिलेला आहे मला वाटत एक लाख आणि सहा हजारच्या पुढे हा जो काही नीड तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळाला आपण टीव्ही वर पाहिलं असेल मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच सरकार आता स्थापन होणार आहे आणि मालेगावकरांनी जो विश्वास टाकला की आपली जी काही कामं आहेत मग येणाऱ्या काळामध्ये दार पार प्रकल्प केंद्र अंमलबजावणी झाली पाहिजे मालेगाव जिल्हा झाला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून अनेक उद्योग धंदे आपल्या मालेगावला आले पाहिजे प्रगती प्रगती होईल पण त्या ठिकाणी काम त्या दृष्टीकोनातून मग माझ्याकडे माराजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ज्याच्यामध्ये मालेगावला आपल्याला मान्यता मिळालेली आहे या योजनेच्या माध्यमातून आपल्याला मालेगावच्या शेतकऱ्यांची प्रगती साध्य करायची त्याच्या सोबतच चालू वर्षाला आपला संकल्प आहे मालेगावला वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला आणायचं आहे आणि त्याच्या सोबतच इतर अनेक विकास कामात आपल्याला त्या ठिकाणी साध्य करायचे आहे आणि म्हणून मी आपल्याला अस्वस्थ करू इच्छितो आपण बिलकुल काळजी करू नका सरकार आहे आणि त्याच्यामुळे मालेगावच विकासाच काम थांबणार नाही उलट जलद गतीने आपल्या मालेगावची विकासाची कामं त्या ठिकाणी मार्गी लागतील हा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो मला वाटत विजय पण आपल्याला पसवता आला पाहिजे आणि ती संस्कृती पाळून आपण आतापर्यंत घसरू दिली नाही विरोधकांनी प्रचाराचा स्तर घसरवला आणि त्यांची फळ त्यांना ला भोगायला लागावी लागलेली आहे एक तर डिपॉझिट <laughs> अरे म्हणू का म्हणजे जर तुम्ही आपल्या चिंठेचा चांगला वापर केला नाही तर मतदार राजा जागृत असो हे मतदार राजाने दाखवून दिलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जस आपलं ठरलेलं आहे भविष्य काळामध्ये मार्गक्रमण करीत असताना जो महायुतीच्या का तो कामाचा तोच आपल्या कामाचा असणारा आहे आणि आपलं ठरलेलं आहे आणि आपण ठरलेलं आहे तुझी सर्वांनी मला आदेश दिलेला आहे की मी पण माझ्या वागण्यामध्ये थोडसा बदल केला पाहिजे आणि तो बदल केला जाईल कायची नाकाबंदी केली जाईल गालभोट लावण्याचा प्रयत्न करेल त्या बाजूला काढून दूर ठेवलं जाईल मला वाटत काम चालू आता बोलण्याच्या पेक्षा कृती करावी लागेल

त्याच्यामुळे आता जबाबदारी आपली वाढलेली आहे हा सगळा जण कृषी नसते महाराष्ट्रामध्ये महायुतीला जनार्दनाने अतिशय सगळ्या हाताने आशीर्वाद दिलेला आहे आपण जर पाहिला असेल महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या आपल्या या महायुतीच्या सरकारने भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राची अतिशय जलद गतीने प्रगती त्या ठिकाणी साध्य केलेली आहे आणि तळागाळातल्या सामान्य माणसाच्यासाठी छोट्यातल्या छोट्या समाजाच्या पासून तर सर्व महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे या दृष्टिकोनातन अतिशय क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्यामुळे आज आपण पाहतो तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थबो वादळ त्या ठिकाणी भोंगवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि म्हणून मला वाटत की अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने तर केल्या परंतु या महायुतीच्या यशामध्ये लाडक्या बहिणीचे सगळ्यात जास्त आशीर्वाद महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना माननीय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांना अतिशय सरळ हाताने आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भगवा त्या ठिकाणी मोठ्या डवलाने फरकांना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय मला दुपार पासून तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या गेल्या दोन दिवसापासून तुम्ही झोपलेली नाहीये गेल्या दोन दिवसांपासून तुम्ही सर्वजण झोपलेले नाही माझी तुम्हाला विनंती असणार आहे अतिशय शांततेने दे, तुम्हाला घरी त्या ठिकाणी सोबून परत जायचं आहे आपल्या आपल्या गावामध्ये जे काही आपलं गावाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शांततेने सगळ्या गावाला सोबत घेऊन आपण देवाचे आभार मानायचे आहेत आणि आपल्या आपल्या गावाच्या मतदार राजाचे त्या ठिकाणी आभार मानायचे आहेत तसही एक दोन दिवसामध्ये वरिष्ठ पातळीवर म्हणजे आता जी काही सूचना आहे त्याप्रमाणे आपल्याला पुढे मार्गक्रमण करावं लागेल दोन दिवसामध्ये जशी वेळ मिळाली की प्रत्येक गावामध्ये जाऊन मी स्वतः आभार मानायला आपल्या गावामध्ये येणार आहे परत एकदा तुम्ही सर्वांनी प्रचंड मेहनत घेतील जीवाच रान केलं अनेक अफवा यायच्या गोष्टी सांगितल्या जायच्या परंतु त्याला कोणीही बळी पडल नाही उलट त्या अफवांना एक लाख दहा हजार मतांचा निमे उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलंय आणि एकदा परत तुम्ही दाखवून दिलंय की आम्ही सर्व संघटित आहोत दुसरी एक गोष्ट चांगली झाली या निवडणुकीमध्ये काही आपल्या अपरामध्ये पण काही छोटे मोठे करून परंतु असायचे आणि जस एखाद्या वेळेस युद्ध सुरू होत तर प्रत्येक सैनिक आपली आपली जागा सांभाळतो त्या <laughs> पद्धतीने आपल्या अपसरात तरी काही थोडेफार पर किंतू परंतु होते परंतु पर ते सर्व किंतु परंतु तुम्ही बाजूला ठेवले आणि पूर्ण चीफ एकत्रितपणे संकेतितपणे या निवडणुकीला सामोर गेले आपल्या ऑफिस मधता पण काही छोट्याफार सुद्धा झाले असेल मी नाही बोलत नाही त्याबद्दल मी आपली सहणाची माफी मागतो कधी कधी चार जणांचा फोन केले दहा जणांचा फोन करायला पाहिजे होते परंतु तू माझी व्हायची मी रात्री दहा बारा वाजता सांगायचो शिवसेना सगळे सकाळी नऊ वाजता अमुक अमुक गावाला मी जाणार आहे दहा गावांना तुम्ही निरोप द्या म्हणजे आपली सुद्धा रात्री दहा बारा वाजता बसून प्रत्येक गावाला पाच पाच दहा दहा जणांना ते फोन लावायचे खरं म्हणजे पाच पंचवीस जणांना ते फोन लावायला पाहिजे होते ही वस्तुस्थिती आहे परंतु वेळेच्या अभावी ते सर्वांना फोन लावू शकले नसतील त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि मुख्यमंत्री दादा कोणत्याही पदाच समोर ठेवून काम करायचं नसतं नसत जर आपण काही अपेक्षा दिसतं काम केल तर आपल्याला काय मिळणार नाही आपण आपलं काम करायचं बजलीवर काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात आणि भाषणबाजी करता मी सांगत नाही म्हणजे आपण सर्वजण याच पद्धतीने काम करतो मंचावरील सर्व नेत्यांचा पण मी आभार व्यक्त करतो संध्याकाळ फायदो ते बोलायचे मना प्रदान केलाय आनंदित तुम्ही सर्वांनी ही निवडणूक हातात घेतली खरं म्हणजे खरं म्हणजे यांनी आपल्या आप मालेगावच्या नावाला गर्व ठेवलाय आणखी आपल्या मालेगाव इतर काही जबाबदाऱ्या परंतु यांनी आपल्या मालेगावची भरतामी केली मालेगावच्या गावाला गाडवट लावलं आणि त्याच्यामुळे मालेगाव मध्ये माझ्या सारख्याला पण जास्तीचा भेट द्यावा लागला हरकत नाही तुम्ही सर्वांनी जो जबाबदारी पार पडली मी बोललो इथं आहे काही इथं आलेले नाही त्या सर्वांनी करून तुम्ही आशीर्वाद मिळून दिले त्याबद्दल तुमचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही काळजी करू नका ज्या पद्धतीने आपलं कामकाज आहे किंबहुना तुम्हाला दिसू नये त्याच्यापेक्षा खात्यांवर जास्ती आपला जनता जनार्दनाची सेवा आपल्याला करायची आहे आणि म्हणून परत एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र